मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी होणाऱ्या महापालिका निवडणुकां तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणाचा होणार विजय, या अगोदरच सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दणदणीत विजय, शिंदे भाजप पडले अखेर मागे, ठाकरेंचा एकवीस जागी दणदणीत विजय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोर्टात देखील ठाकरेंसाठी नक्कीच बातमी. सविस्तर या दोन महत्त्वाच्या आनंदाच्या बातमी बघूया. उद्धव ठाकरेंना पुन्हा मिळाली नवसंजीवनी, ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा बदल. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये कमकुवत झाल्याचं शिंदे गटाने पाठीमागे म्हटले होते. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून उद्धव ठाकरेंचे नेते आम्ही फोडले आहेत. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना कमकुवत झाली आहे, ती आता निवडून येणार नाही, निवडणूक लढू देखील शकणार नाही, अशा प्रकारची वक्तव्य शिंदे गटातून केली गेली होती. मात्र मित्रांनो, सध्याची या घडामोडीने शिंदे गटात मोठी खळबळ उडवल्याचं चित्र आहे. कारण की सगळी ताकद लावून सर्वच्या सर्व भाजपा आणि शिंदेंनी ताकद लावून देखील उद्धव ठाकरे आता यांना महागात पडले आहेत. नेमकी कुठली आहे निवडणूक? मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा या भागातील पांढरकवडा तालुक्यातील सध्या झालेली या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना ही या ठिकाणी दमदार विजयी आणि दणदणीत विजयी झाली आहे आणि याचा सर्वात मोठा सर्वात मोठा विजयोत्सव सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने तिथे केला आहे. यामुळे निवडणूक आयोगाला देखील सर्वात मोठा दणका देण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आले. कारण तुम्ही जरी पक्ष शिवसेना चिन्ह जरी जरी चोरलं असेल किंवा दिलं असेल तरी देखील आम्ही कुठेही कमी नाही, हा संदेश उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दिलाय. मित्रांनो, पांढरकवडा या भागातील झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये भाजप शिंदेगटाने प्रतिष्ठेची केलेली ही निवडणूक अतिशय मोठी प्रतिष्ठेची झाली होती. यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा या भागात बोलबाला पहिल्यापासूनच होता, तर देखील शिंदेगट भाजपा दोन्ही एकत्र येऊन उद्धव ठाकरेंना नामोहरण हरवण्यासाठी सर्वांनी खूप मोठे प्रयत्न केले होते. परंतु या वेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र दमदार कमबॅक करेल असे कोणालाच वाटले नव्हते. या भागातील झालेल्या आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये निकालामध्ये एकवीस जागांपैकी एकवीस जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत आणि रेकॉर्ड ब्रेक विजय झाल्याने विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची एंट्री भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा विजय खूप मोठा आहे. महाराष्ट्रातील शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांनी उद्धव ठाकरेंना कमी लेखलं होतं. जर आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे जिंकले तर आम्ही पक्ष आणि सगळेच जर आम्ही बाजूला होऊ, असं देखील सध्या वल्गना त्यांच्या नेत्यांनी केल्या होत्या. मात्र उद्धव ठाकरेंच्या निष्ठावान शिवसैनिकांच्या जोरावरती आणि पक्ष पदाधिकाऱ्यांच्या जोरावरती उद्धव ठाकरेंनी मिळवला हा विजय भाजपला आणि शिंदेंना भारी पडलाय. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये तसं राजकारण उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे होते. मात्र संजय राठोड यांनी आपला प्रवेश शिंदेगटात केल्यानंतर हा उद्धव ठाकरेंसाठी मिळालेला सर्वात मोठा दिलासा म्हणावा लागेल. कारण की कालच त्यांचं विधान आलं होतं की उद्धव ठाकरेंचे मला फोन येतात, तेव्हा संजय राठोडांनी या केलेल्या वक्तव्याचा आणि या विजयाचा काही काही जवळचा संबंध आहे का हे देखील पाहिलं जाते. परंतु उद्धव ठाकरेंचा हा विजय सध्या यवतमाळ जिल्ह्यात चर्चेचा विषय आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया? बॅलेट पेपरवरती उद्धव ठाकरे पुढे तर ईव्हीएम मध्ये उद्धव ठाकरे मागे, अशा प्रकारचा निकाल का येत असेल याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याचं चित्र बदललंय उद्धव ठाकरेंनी, या मताशी आपण सहमत आहात का? पुन्हा एकदा प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.